नाशिक जिल्ह्यातील गिरणा धरणात गुरुवारी सकाळी शहाण्णव पूर्णांक साठ टक्के इतका पाणीसाठा झाला होता. गिरणा प्रकल्पाच्या द्वार परिचालन वेळापत्रकानुसार गिरणा प्रकल्पाचा शहाण्णव टक्के पाणीसाठा पंधरा सप्टेंबरपर्यंत ठेवणे आवश्यक आहे. या अनुषंगाने कार्यकारी गिरणा पाटबंधारे विभाग जळगाव यांच्या आदेशान्वये गिरणा प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक बघता गिरणा प्रकल्पाचे गुरुवारी दुपारी एक वाजता द्वार परिचालन करून गिरणा नदीमध्ये पाचशे ते एक हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. सद्यस्थितीत गिरणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधून जवळपास एकूण पंचवीसशे क्युसेक इतके पाणी गिरणा धरणात येत आहे. गिरणा धरणात पाण्याची आवक वाढल्यास गिरणा धरणातून विसर्ग वाढवण्यात येऊ शकतो. त्यामुळे गिरणा नदी काठावरील गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नदी काठावरील गावातील नागरिकांनी आपले पशुधन, चीजवस्तू, शेती, मोटर पंप, गुरे वगैरे सुरक्षेच्या दृष्टीने सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावे. तसेच नदीपात्र सार्वजनिक भागांची बांधकामे सुरू आहेत. सदरील विभागांना देखील सूचित करण्यात आले की आपले चीजवस्तू, बांधकाम साधने, साहित्य योग्य ठिकाणी हलवण्यात यावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आदेश उपविभागीय अभियंता पाटबंधारे उपविभाग चाळीसगाव यांच्याकडून देण्यात आले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.